नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. स्टार प्रवाह नवी मालिका घेऊन येत आहे, घरोघरी मातीच्या चुली. या आगामी मालिकेच्या प्रमोशनच्या निमित्ताने आम्ही ढेपेवाडा, पुण्याच्या या प्रसिद्ध ढेपेवाड्यामध्ये आम्ही आता आलेलो आहोत. आणि माझ्यासोबत आता त्यातली बाल कलाकार जी साकारणार आहे. आम्ही जेव्हा हे सगळे प्रमोशनल व्हिडिओ वगैरे टाकू ना, तेव्हा तुम्हाला ठकूबाईचा ॲटिट्यूड तुम्हाला बघायला मिळेल. सो ती ठकूबाई आता माझ्यासोबत आहे आणि त्या ठकूबाईची खरी आई सुद्धा माझ्या, तिचं नाव आरोही, इतकं छान गोड नाव आहे आणि तिचं कॅरेक्टर नाव ओवी आहे, बरोबर?
ओवी आहे, राईट, ओवी आहे.
ओवी, हा. सो ओवीमध्ये जे गेयता आहे, काव्य आहे ते, आणि तुझं बोलणं सुद्धा तसंच आहे, सुंदर असं एक छान मस्त तू टोन मध्ये तू अशी बोलते काव्याप्रमाणे. तर पहिलाच प्रश्न असा की कसं काय ही मालिका तुला मिळाली, तुझ्यापर्यंत कशी आली?
ही मालिका मला मिळाली कारण आईला कोणाचा तरी फोन आला होता, मला माहित नाही.
कोणाचा तरी फोन, विचार कोणाचा फोन आलेला.
<laughs> मला माहित नाही कोणाचा फोन आला होता.
अरे नाव नाही घेऊ शकत त्यांचं.
हा, फोन आला होता.
पर्सनल कॉल होता.
फोन आला होता तर आता मला माहित नाही कोणाचा फोन आला होता. आणि त्याच्यानंतर आईला विचारलं त्यांनी की तुमची मुलगी ही सिरियल करेल का? तर आईने मला विचारलं की तू ही सिरियल करशील का? तर मी तिला म्हणाले की हो, मी नक्की करेन, कारण मला करायची होती सिरियल. आणि माझी जी सिरियल चालू होती त्यावेळेला ती संपली होती, त्यामुळे मी म्हणाले हो मी करेन. तर त्याच्यानंतर आईने त्यांना हो सांगितलं आणि मी फायनलिस्ट आले.
पण मग तू विचारलं नाहीस का की मला स्क्रिप्टिंग ऐकायचंय, मला माझं कॅरेक्टर ऐकायचं, कारण तू याआधी मालिका केलेल्या आहेस.
हो.
मग तू विचारलं नाही?
नाही, मी ते नाही विचारलं, कारण मला सिरियल करायला खूप आवडतं आणि मला स्क्रिप्टिंग वगैरे अजून नाही, मला सिरियल मिळाली ना हे खूप आहे, मला सिरियल पाहिजे.
वा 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 वा. पण जेव्हा फोन आला प्रोडक्शन तर्फे की आपल्या मुलीला आपण यासाठी कास्ट करू शकू का, तर अशा पद्धतीने अप्रिशिएशन मिळणं, सातत्याने काम येत राहणं समोरून, हे किती महत्वाचं ठरतं एखाद्या उभरत्या कलाकारासाठी आणि रादर त्यांच्या आई वडिलांसाठी सुद्धा?
बरोबर. खूपच कौतुकास्पद आहे की एकामागे एक सिरियल मिळत आहे, तिचं काम लोकांना आवडतंय आणि तिचं स्वतःची तिची इच्छा आहे. म्हणजे तिला विचारण्यामागचं कारणच हे आहे, मुलं दमतात, 12-12 14-14 तास काम करायचंय, दिवस पूर्ण जातो, तर ती एक सिरियल केल्यानंतर दुसरी सिरियल करायची मानसिकता आहे की नाही, मुलांना जरी कळत नसलं तरी दमतात शेवटी, त्यांना ते विचारावंच लागतं. पण ती असते की नाही, हा मला करायचंय आणि मला हेच करायचंय पुढे. अभ्यासाकडे कधी दुर्लक्ष होतं पण कव्हर करते. मग तिला तेच सांगायला लागतं, बघा अभ्यास करून करायचंय आपल्याला. करते, कधीतरी त्रास देते पण करते.
<laughs> बघ त्रास देते म्हणते, खरंय का हे?
खरंय.
खरंय.
वा, ऍक्सेप्ट करते आणि सगळ्या गोष्टी.
आणि इथे महत्वाचं असं की तिच्याबरोबर आता जे सगळे कलाकार आहेत तेही तिला सांगतात आधी अभ्यास.
हा. हम्म.
आता प्रमोददादा झाले, सविताताई आहेत, अभ्यास करायचा आहे तिला ते सांगतात जशी आम्ही खेळू, सगळी मजा मस्ती कर, अभ्यास करायचा. त्याच्यामुळे आता असं झालंय की हा नाही मला अभ्यास करायचा ना तर ओरडतील सगळे.
मग तुझा अभ्यास घेतात सेटवरती सगळेजण?
आता आता ती अभ्यास घेते सगळ्यांचा.
कोण काय शिकवतं तुला? अरे बाप, कुठले विषय शिकवतेस तू त्यांना?
मी तसं काही शिकवत नाही, पण जो सारंग काका दाखवलाय म्हणजे उदय दादा, तर तो मला ना कोडी घालत असतो आणि तो ती मराठी कोडी असतात आणि मला जर त्याचं आलं नाही तर तो मला सांगतो की आधी विचार कर, आधी विचार कर, जर विचार करून नाही आलं तर मग सांग.
<chuckles> हम्म हम्म. वा. हम्म हम्म. वा. एखादं कोडं आठवतंय का एखादं? आम्हाला विचारू शकतेस?
हो, मला भरपूर आठवते,
एखादं सोपं वालं म्हणजे आम्हाला पण विचार करायला लागेल.
पण ते आईला माहिती आहे. सो
माहिती आहे.
हा, पण ते देतील ना उत्तर.
हा, मी देतो उत्तर.
ठीक.
म्हणजे आता तू माझी मुलाखत घे.
तिखट मीठ मसाला चार शिंग कशाला?
सांगा.
सांग.
तिखट मीठ मसाला चार शिंग कशाला?
चार शिंग कशाला?
प्रमोद सर खूप अनुभवी आहेत, त्यांना माहिती असेल, काहीतरी क्लू द्या.
प्रेक्षकांनी सांगायचंय कमेंटमध्ये.
क्लू काय?
Not allowed.
एखादा क्लू, काहीतरी ऑप्शन.
ठीक आहे.
केबीसी मध्ये पण चार ऑप्शन देतात तुम्हाला.
खाऊ आहे की काय?
खायचं आहे.
हा.
खायचं आहे. चार शिंग कशाला? तिखट मीठ मसाला
तिखट मीठ मसाला. तिखट मीठ मसाला.
कशाला?
<laughs>
नाही, मला काही जमत नाही.
एकदा तर मी सांगू,
सोपं आहे.
सोपं.
मसाल्यामधला प्रकार आहे तो.
मसाला मधलाच प्रकार आहे.
चार शिंग कशाला?
ते लवंग.
हा.
राईट.
गुड गुड. असं क्लू दिला की येतं की नाही. मग युपीएससी ला पण चार ऑप्शन असतात यार. तुझा तर युपीएससी पेक्षा अवघड प्रश्न होता. <chuckles> आम्हाला असं.
अजून एक, आता याचा आन्सर क्लू नाही देणार मी याला.
चालेल चालेल.
चालेल. एका तलावामध्ये भरपूर बदक असतात.
हम्म
हम्म? आणि त्या बदकांचा राजा बेडूक असतो.
हम्म.
पण बेडूक बदकांचा राजा का असतो? जर बदक तलावामध्ये आहे तर बदकांचा राजा बदकच असणार ना, बेडूक का असतो? बदकांचा राजा बेडूक का असतो?
एका तलावात बदक असतात, पण त्यांचा राजा असतो बेडूक.
भरपूर बदका असतात. हा.
पण मग तो बेडूक त्यांचा राजा का?
हा, बेडूक त्यांचा राजा का आहे?
द्या उत्तर आता.
एक क्लू दे ना यार, क्लू दे ना यार.
सांग ना.
याच्यामध्ये क्लू द्यायची गरजच नाही. याच्यामध्ये मी जर क्लू दिलं तर खूप हिंट मिळेल तुम्हाला. मग तर तुम्ही 2 मिनिटात हे करा.
हा हो ना,
झाली ना 2 मिनिटं.
झाली 2 मिनिटं.
झाली. हा, मग क्लू दे, मग मी विचार करेन काहीतरी.
नाही, मग आता डायरेक्ट उत्तर सांगायला लागेल.
मग तर डायरेक्ट उत्तर सांगावं लागेल.
क्लू नाही देऊ शकत त्याच्यात.
उत्तर सांग.
हा, उत्तर सांग.
याच्यामध्ये क्लू सांगू.
हरले हरले मग टुक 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 कर.
खरंच हरलो हरलो हरलो.
पास.
पाच.
मेंढक.
मेंढक आहे ना.
डक आहे ना?
<laughs>
मेन.
हे खरं आहे, मात्र विचार करणं गरजेचं आहे.
अरे हा मेन मेन म्हणजे important duck.
Important, yes yes Yes.
Main duck.
जशी तुझी महत्वाची भूमिका आहे याच्यामध्ये. आपण भूमिकेवरती येऊयात.
मेंढक.
बालकलाकार म्हणून आपण अनेक मालिका केल्या असतील, परंतु घरोघरी मातीच्या चुली सहकुटुंब आहे, खूप मोठा कुटुंब आहे, त्याच्यामध्ये बालकलाकार हे नेहमीच आकर्षण ठरणारं फॅक्टर असतो. सो तो त्यातलं एक आकर्षण आहे. सो ते आकर्षण असलं तरी सुद्धा ते एक जबाबदारीचं काम आहे, कारण ते कुठेही वेगळ्या पद्धतीने रिप्रेझेंट नाही झालं पाहिजे. ह्याच्यासाठी तू स्वतः कशी काळजी घेतेस आणि तुझी आई तुला कशी काळजी घ्यायला लावते? कळला का प्रश्न? नाही कळला. तुझं जे पात्र आहे, तुझी कॅरेक्टर करतेस, त्याच्यासाठी तू तयारी कशी करतेस?
पहिलं तर जेव्हा माझा सीन असतो तर त्या सीन मध्ये मला स्क्रिप्ट दिली जाते. तर त्या स्क्रिप्ट मधले जे माझे डायलॉग्स असतात मेन, ते आई मला वाचून दाखवते आणि बाकीच्यांचे जे डायलॉग्स असतात ती पण आई वाचून दाखवते, पण जे माझे डायलॉग असतात ती पाठ करून घेते माझ्याकडनं.
वा
तर जेव्हा मग सीन असतो ती एक्सप्रेशन्स पण दाखवते मला पाठ करून घेताना. जेव्हा सीन असतो तेव्हा जेव्हा सीन असतो तेव्हा मग मला चांगला अजून सीन देता येतो. जर मी हे केलं नसेल तर मग मला जास्त चांगला सीन देता आला नसता. पण आई मला एवढा सपोर्ट करते म्हणून मी आता सिरियल्स करतेय, नाहीतर हे जमलंच नसतं मला.
वा. मला खरं सांग, मी आता आईला बाजूला बसवलं इंटरव्ह्यू साठी, किती महत्वाचं काम केलं केलं की नाही?
<laughs>
कारण त्या तुझ्या सपोर्ट सिस्टम आहेत. पुन्हा एकदा त्यांना एक प्रश्न विचारूयात आपण.
खरंच.
अनेक प्रेक्षक असं म्हणत असतात की कशाला बालकलाकार,
मी पकडणार.
बरोबर.
14-14 तास शूट असतं आणि त्यांना त्यांचं आयुष्य आहे, लहानपण आहे, ते त्यांना जगू द्या लहानपणा लहानांसारखं, पण ते कुठेतरी त्यांचं मिस होतं, असे ओरड असते किंवा अशा प्रेक्षक आग्रहाने सांगत असतात किंवा एक प्रतिक्रिया म्हणून सांगत असतात.
बरोबर.
अशा प्रेक्षकांना तुमचं काय साधारण उत्तर आहे, म्हणणं आहे?
बालकलाकार म्हणून काम करतायत याचा अर्थ असा नाही की त्यांचं बालपण किंवा त्यांचं शिक्षण ह्याच्याकडे दुर्लक्ष करतोय असं नाही. त्यांना ती आवड आहे, ती आवड आहे तर आवड जोपासणं हे आई-वडिलांचंच काम आहे.
नंतर बाकी सगळे फॅमिली मेंबर्स आहेत, ती सपोर्ट सिस्टीम असते. आणि आपल्या वेळेला तेव्हा नव्हतं इतकं नाही, हा शिक्षण हेच महत्वाचं.
हं.
पण आता त्या मुलांसाठी ती फील्ड ओपन झाली आहे, जर इंटरेस्ट आहे त्यातनंही पुढे जाऊ शकतात, त्यातनंही काहीतरी नवीन नक्कीच मिळू शकतं की बाबा हा नाही अभिनेत्री आहे. आपण बरेचसे असे बालकलाकार बघितले जसे सचिन पिळगावकर, तेही बालकलाकार म्हणून आले होते.
हं. निश्चित.
स्वप्नील जोशी तेही बालकलाकार, नंतर त्यांनी ब्रेक घेतला, पण त्यांनी तेच काम केलं. आज त्यांची नावं घेतली जातात. भविष्यात असं नाव घेऊन हिचंही पुढे येईल हा विचार करून आम्ही पुढे जातोय. कधीतरी हा प्रश्न असतो की मग हिच्या अभ्यासाचं काय किंवा शाळा होत नाही असं काय, पण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तिला पुढे नेतोय. शाळा सपोर्ट करते, फॅमिली मेंबर सपोर्ट करतात. म्हणजे जसं घरोघरी मातीच्या चुली असं टायटल आहे, तिथे ती फॅमिली दाखवली आहे, तीच खरी ताकद असते. आणि रिअल लाईफ मध्ये पण तीच ताकद महत्वाची.
निश्चितच. पण आता हं.
तिला ती ताकद तिला मिळाली आहे, तो सपोर्ट आम्ही तिला देतो आणि ती करते मॅनेज दोन्ही गोष्टी आहेत.
वाह, वाह, वाह! जेव्हा मालिकांच्या ऑफर्स येतात किंवा त्या आपण निवड वगैरे होते त्याची, त्याच्यानंतर कंटिन्युअसली शूट सुरुवातीला खूप चालतं.
बरोबर.
प्रोमो असतील किंवा इतर गोष्टी शूट करायच्या असतात किंवा सुरुवातीला सगळे पात्र सगळ्या पात्रांची ओळख होत असते.
हा बरोबर.
त्या काळामध्ये खूप शूट सुरू असतं. सो तेव्हा शाळा बुडते.
हो,
मग ते कसं तुम्ही मॅनेज करता? लेटर वगैरे द्यावं लागतं प्राचार्यांना?
हा, मी सिरियलमध्ये सॉरी <laughs> स्कूलमध्ये लेटर देते की आता माझं नवीन सिरियलचं शूट चालू झालेलं आहे.
हं.
आता तुम्ही फक्त कदाचित मी फक्त एक्झामला येईन आणि मी वीकमध्ये 2 दिवस स्कूलमध्ये येईन, असा मी लेटर दिलेला आहे. तर त्यांनी ते केलं मॅनेज. आणि जेव्हा माझ्या ओरल्स असतात त्याच्यासाठी फक्त ओरलसाठी डेट देऊन मग त्याचा शूटचा पण अख्खा दिवस हे होईल. तर म्हणून त्यांना सांगितलेलं आहे की ओरल्स तुम्ही मेन एक्झाममध्ये ऍडजस्ट कराल का? तर ह्यावेळची जी माझी एक्झाम होती त्याच्यामध्ये ओरल्स जे होते ते माझे त्यांनी मेन एक्झाममध्ये ऍडजस्ट केले.
हं. वाह, वाह! इतका सपोर्टिव्ह जर शाळा असेल तर निश्चितच.
स्कूल खूप सपोर्ट आहे, स्कूलचा आहे, जे को आर्टिस्ट आहेत तेही तेवढं सपोर्ट करतात की हा ठीक आहे, हिची एक्झाम आहे, शूट त्या हिशोबाने मॅनेज केलं गेलं. म्हणजे नवीन सिरियल आहे, शूट अजून सुरू आहे, म्हणजे बेसिकच सुरू आहे, पण तरी हा ठीक आहे चल नाही 4 दिवस हिचं करू, तिच्यासाठी रात्री म्हणजे एक्झाम सुरू व्हायच्या आधी रात्री 12 वाजेपर्यंत सगळ्यांनी काम केलं, ज्यांच्याबरोबरचे सीन होते.
हं, हं. हं.
एक दिवस सुट्टी आहे त्याच्यात त्यांनी शूट केलं.
वाह!
नाही, अभ्यास महत्वाचा आहे, एक्झाम देऊन जर तू करतेस तर आम्ही सपोर्ट करू.
हां, निश्चितच. पण जेव्हा शाळेमध्ये तुला कळलं म्हणजे तू याआधी मालिका केलेली आहेस. साधारण तुझ्या मैत्रिणी ज्या आहेत बेस्ट फ्रेंड्स वगैरे, काय तुला कॉम्प्लिमेंट देतात ते?
आता तरी त्यांनी मला ही सीरियल स्टार्ट होताना कॉम्प्लिमेंट दिली. म्हणजे जेव्हा माझं शूट चालू होणार होतं तेव्हा मला प्रोमो बघितल्यावर कॉम्प्लिमेंट दिली की अरे तुझी नवीन सीरियल येते, कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि नंतर त्यांनी मला एक प्रश्न विचारला की तू या सिरियल्स कशा मॅनेज करते, सिरियल्स पण आणि शूट पण हे कसं मॅनेज करते.
हम्म.
तर मी त्यांना सांगितलं की
<laughs> हरकत नाही.
<laughs>
काय सांगितलं?
करते, जमतंय, जसं आहे तसं जमतंय.
हा, जसं आहे तसं
हम्म.
होतंय मॅनेज.
जमतंय, होतंय मॅनेज. आणि मी जे तुमच्याकडनं वर्क्स घेते ते मी त्याच्यासाठीच घेते. पण मी एक गोष्ट करते की मी सेटवर पण बुक्स घेऊन जाते, त्याच्यामुळे माझा जो होमवर्क आहे, माझे जे रायटिंग वर्क आहे, रीडिंग वर्क आहे, ते सगळं माझं मी सेटवर मॅनेज करते जर मी स्कूलमध्ये गेली नसेल तर.
वा. तुझा कॅरेक्टरचं नाव ओवी आहे आणि लाडाने तुला उदय दादा जे आहेत ते तुला ठकूबाई म्हणतात.
ठकूबाई.
तर ही ठकूबाई तुझ्यात आहे का कुठेतरी? तुला जाणवते का? तू तशीच ठकूबाई सारखी आहे?
ठकूबाई म्हणजे काय आधी मला सांगा.
<laughs> आईला विचार तुझ्या.
काय आहे ठकूबाई म्हणजे?
आहे, आहे. थोडस
ठकूबाई म्हणजे काय? सांग
थोडस
आई
सांग
आहे.
सांगेल, आई
सांग, मी
आजी
सांगेल ती.
पकडते.
वेळ आली तर सगळ्यांची आजी असते ती. असं नाही, तुला असं नाही करायचं, अगं असं नसतं ग आई.
हम्म. म्हणजे ज्या <laughs>
हा, थोडस आजीपणा आहे अंगात. काही काही वेळेला असं हा तू लहान आहेस बाळा, तू लहान आहेस, थोडस आहे.
हा, आहे ठकूबाई, आहे ठकूबाई, आहे ठकूबाई, आहे ठकू,
आहे ना? मग हा हा.
पण सांगितलेली गोष्ट पटकन लक्षात येते.
हम्म.
आणि हा आरोही असं नाही, कोणीही ती लगेच करेक्शन करते.
आहे ठकूबाई.
म्हणजे काही वेळेला खूप बोलता बोलता फ्लो मध्ये काहीतरी चुकीचा शब्द जातो, मग आपण ओरडला नाही सॉरी सर, जमत नाही.
हम्म. वा.
तो ठकूबाईपणा आहे थोडासा.
वा. योग्य कॅरेक्टर मिळालेलं आहे तुला आणि ते खूप छान करणार याची खात्री आहे.
<laughs>
पुढचा प्रश्न असा की नेहमीच आई वडील आपल्या मुलांमध्ये आपली स्वप्न पूर्ण करतात हे बघत असतात.
नक्की.
आमचं स्वप्न राहिलं ते माझी मुलं पूर्ण करतील, तसं तुमच्या बाबतीत आहे का?
हो हो. माझं, तिच्या वडिलांचं, इनफॅक्ट आमच्या घरात म्हणजे तिच्या वडिलांना स्वतःला आवड आहे, पण जॉब आणि बाकीच्या जबाबदाऱ्या ह्याच्यामुळे त्यांना ते करता नाही आलं.
हं.
पण नकळतपणे त्या गोष्टी घडत गेल्या, ती ओळख कुठेतरी कामाला आली आणि तिच्यात होतं, ती सुरुवात झाली. मग त्याच्यामुळे ती आम्ही ज्या गोष्टीचा विचार केला होता की अरे आपल्याला असं करायचंय, ते ती सगळं पूर्ण करते.
वा.
आपण मोठे कलाकार जे बघतो ज्यांच्याबरोबर, त्या कलाकारांबरोबर आज ती काम करते बरोबर, हे बघून खूप आनंद होतो आम्हाला.
नाही, अशीच ती पुढे जाईल, तिची स्वतःची इच्छा आहे, ती जाईल ही आशा करतो.
निश्चितच, आणि आम्हाला खात्री आहे, कारण ज्या पद्धतीने ती वावरत होती मगाशी त्या रंगमंचावरती, त्या पद्धतीने ती ज्या फ्लोने ते डायलॉग्स ती म्हणत होती, मला माहिती आहे आजचं सगळं स्क्रिप्टेड होतं, तरी तिने इतकं एका हाती ते दोघांनी मिळून सांभाळलं. ह्याच्यातूनच कळतं की ती किती टॅलेंटेड आहे आणि किती मनापासून ते काम करते. आणि यात यश तर आहेच, जर तुम्ही मनापासून करताय, टॅलेंटेड आहात, तर तुला ते यश लाभो, अशीच तुझी उत्तरोत्तर प्रगती होत जाओ.
Thank you.
आणि तुझी सपोर्ट सिस्टम तर आहेच तुझ्या मागे, ज्याच्यासोबत आई आहे, जिच्यासोबत आई आहे तिला काहीच भीती नाही.
काय बोलशील? मी तुला फक्त दोन शब्द बोलायला लावते, प्लीज बोल.
काय बोलू?
काय आता मला सिरियल मिळाली आहे तर माझ्याबद्दल तुला काय वाटतंय असे दोन शब्द.
आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला अशी मुलगी मिळाली.
तू काय बोलशील तुझ्या आईला दोन शब्द?
मी भाग्यवान आहे की मला अशी एकदम माझी सपोर्ट सिस्टम किंवा सपोर्ट सिस्टम पण मला हिला म्हणता येणार नाही, ही माझी बेस्ट फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड, वर्ल्ड मधली बेस्ट फ्रेंड, best friend.
<laughs> वा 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 वा, खूप खूप शुभेच्छा आणि तुमचं हे नातं असंच.
तिने माझ्याही पेक्षा जास्त तिच्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं, कारण त्यांचं अजूनही आहे की मला हे करायचं होतं आणि मी नाही करू शकलो.
हा हा.
ती म्हणते बऱ्याच वेळा, पप्पा आता आपण आहे ना आपली ओळख, तर करा ना तुम्ही, पण नाही शक्य.
हम्म, हम्म.
त्यांनी तिला ते सांगितलं की नाही, तू जा पुढे, आम्ही आहोत तुझ्या बरोबर.
वा. पण निश्चितच हे नातं असंच फुलत जावो आणि खूप खूप शुभेच्छा तुला, तुझ्या पूर्ण कुटुंबाला आणि तुमच्या नव्या कुटुंबाला, जे रणदिवे कुटुंब आहे त्याला सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you so much. Bye bye. <laughs>
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.